Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
घर काम करणाऱ्या महिलेकडून 4,95,950 रुपये किमतीचे चोरीचे दागिने हस्तगत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी उघडकीस न आलेल्या मालाविरुद्ध व शरीराविरुद्धच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांना सूचना दिलेल्या होत्या. नागाळा पार्क, कोल्हापूर येथे आशिष अंबादास देशमुख हे आपल्या कुटुंबासह राहतात. त्यांच्या घरामध्ये 10 तोळे वजनाचे 6,59,750 रुपये किमतीचे दागिने कोणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरी केलेबाबत त्यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यास दिलेल्या तक्रारीप्रमाणे गुन्हा नोंद झालेला आहे. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पोलीस अंमलदार यांना सूचना दिलेल्या होत्या. सदर गुन्ह्याचा समांतर तपास सुरू असताना पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पोलीस अंमलदार अमित सर्जे यांना गोपनीय बातमीदार यांच्याकडून बातमी मिळाली की आशिष देशमुख यांच्या घरातील चोरी ही 8 वर्षापासून त्यांच्या घरामध्ये कामास असलेली महिला नामे सिद्धव्वा लिंगाप्पा गरगद, वय 40, सध्या राहणार नागाळा पार्क, कोल्हापूर हिने केलेली असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्याप्रमाणे महिला अंमलदार यांचेकरवी नमूद महिले ताब्यात घेऊन चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली. तिचेकडे चौकशी करत असताना तिच्या हावभावावरून तिने चोरी केलेली असल्याचा संशय बळावल्याने पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांनी पंचाचे समक्ष ती राहण्यास असलेल्या घराची घर झडती घेतली असता तिचे घरामध्ये चोरीस गेलेल्या दागिन्यांपैकी सोन्याच्या पाटल्या जोड 1, सोन्याचे बिलवर नग 4, सोन्याचे टॉप्स जोड 1 असा एकूण 76.3 ग्रॅम वजनाचे 4,95,950 रुपये किमतीचे दागिने मिळून आले. सदरच्या दागिन्याबाबत चौकशी करता ते तिने आशिष अंबादास देशमुख यांच्या घरातीलच चोरले असल्याची कबुली दिली आहे. सदर महिला सिद्धव्वा लिंगाप्पा गरगद, वय 40, राहणार मूळ पत्ता बेडसूळ, तालुका सौंदत्ती, जिल्हा बेळगाव, सध्या राहणार नागाळा पार्क, कोल्हापूर हिला तसेच चोरीचे जप्त केलेले दागिने पुढील तपासाकरिता शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.